जय हिंद मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल महेश गुरव कॉप्स, ज्यामध्ये पोलीस भरती प्लस फिटनेस रिलेटेड सर्व व्हिडिओज असतात. तर पोलीस भरती करणारे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी ग्राउंड खूप महत्त्वाचं असतं. पहिला ग्राउंडला 5 इव्हेंट होते, आता ते इव्हेंट 3वर आलेले आहेत. आता 3 इव्हेंटमध्ये रनिंगचे 2 इव्हेंट आहेत आणि शॉटपुटचा एक इव्हेंट आहे. गोळा फेक, यामध्ये गोळा फेक जो इव्हेंट आहे त्यामध्ये बऱ्याच मुलांचे मार्क कट होत असतात. रनिंगचे जे इव्हेंट आहे 1600 मीटर प्लस 100 मीटर, यामध्ये मुलं चांगले असतात, परंतु काय होतं 1600 मीटर आणि रनिंग करण्याच्या नादामध्ये मुलं गोळ्याकडे जरा लक्ष कमी देतात आणि त्यामध्ये गोळा थोडासा त्यांचा वीक होतो. आता बरेच मुलं मला मेसेज करतात, मुली मेसेज करतात की सर आमचा गोळा खूप कमी जातो, आमच्या गोळ्यामध्येच मार्क जातात, माझ्या शोल्डरमध्ये पॉवरच नाही आहे, काहीतरी चांगला workout सांगा, आम्ही जिमला जाऊ का आम्ही घरी करू ते पण नक्की सांगा. आता एवढे सगळे प्रश्न तुमचे आहेत मित्रांनो, तर त्याच्यावरती सोल्युशन तुमचा भाऊ 100% देणार. तर करायचं काय माहीत मित्रांनो, गोळ्याला टेक्निक ही लागतेच, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची पॉवर. तुम्हाला गोळ्यासाठी पॉवर ही शोल्डरमध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण इथून थ्रो करताना जो तुमचा हा पोश्चर आहे इथनं तुमची पॉवर लागणार आहे, लक्षात ठेवा. हा जो गोळ्या धरण्याची पद्धत आहे इथं, इथून जरी थ्रो करायचा झाला तरी शोल्डर पॉवर तुम्हाला 100% लागते आणि पॉवर असल्याशिवाय तुमचा गोळा पुश होत नाही आणि त्यामुळे गोळा जास्त जात नाही किंवा आउट ऑफ मार्क पडत नाहीत. तर ह्यासाठी काय करायचं आहे, ह्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. एक 5 एक्सरसाइज सांगणार आहे, जिममध्ये करत असाल तर बेस्टच आहे, किंवा तुमच्याकडे डंबेल्स वगैरे किंवा छोटंसं काही बार वगैरे असला तरीही चालू शकतं. हे एक्सरसाइज करून बघा, शोल्डर पॉवर वाढवण्यासाठी एक्सरसाइज जबरदस्त आहेत. कोणत्या एक्सरसाइज आहेत आणि आठवड्यातून हे एक्सरसाइज 2 वेळा तुम्हाला करायचे आहेत, याच्याने शोल्डर पॉवर चांगली वाढते आणि त्यामध्ये गोळा इम्प्रूव्हमेंट 100% होतो. सातत्य ठेवावं लागतं तरच रिझल्ट येतो, त्यामुळे नक्की करा. शोल्डर पॉवर वाढवण्यासाठी हा एक्सरसाइज जबरदस्त आहे. जिममध्ये करत असला तरी चालतो, घरी केला तरी चालतो, ग्राउंडवरती केला तरी चालतो. 2 डंबेलचा फक्त खेळ आहे. काय आहे काय नाही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि
It's a vibe, baby. You on the grind, baby. Take your time with it, baby. I don't mind with it. It's a vibe, baby. You on the grind, baby. Take your time with it, baby. I don't mind.